तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आजही आपण एक ब्लॉग बनवण्यासाठी चाललेलो आहोत. नवीन प्लेसला व्हिजिट करण्यासाठी चाललेलो आहे. खऱ्या अर्थानं उत्तुंग महाराष्ट्रातून सर्वांचं आमच्यावरती तुफान आणि बेभान आजीवरती प्रेम वसंडून वाहत आहे. त्याबद्दल आजी सगळ्यांची खूप खूप आभार आहे. काय आजी ग, तुला काय म्हणायचं आहे?
सगळ्यालाच आहे रे होय रे.
तुझा आशीर्वाद आहे का नाही त्यांना?
आशीर्वाद लय आहे माझा त्यांना.
हा, किती प्रेम करतायत लोक तुझ्यावरती.
हा, मग आपण आहे म्हणून तर करते ती.
हा, म्हणून तू व्हिडिओ बनवते का?
हा.
अभी मजा आएगा ना.
जी आहे आजी.
सगळ्याचे का?
हा, सगळ्याची माया येते मला.
कस काय?
लय ओके येते माया, लय येते.
ओके.
हा.
तर मित्रांनो, आज सुद्धा आपण एक चांगल्या मस्तपैकी एका प्लेसला व्हिजिट करणार आहोत. काय आहे की आजीनं काही गोष्टी अनुभवल्या नाहीत आणि त्या मला तिला अनुभवला लावायच्या आहेत. ब्लॉग हा पूर्ण बघत राहावा. जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळे व्हिडिओ आमचे पहा, खूप छान आणि मजेशीर आहेत. आणि असंच आम्ही तुम्हाला नवीन नवीन जागेचा अनुभव देणार आज तर आपल्यासोबत हा यश पण आहे, आजी आहे, काही मंडळी
आहे.
यश आहे.
पण भेटणार आहेत. आपण बघूया काय होतंय पुढं.
आणि ब्लॉग मध्ये खूप मजा येणार आहे.
हा,
ब्लॉग मध्ये मात्र मज्जा मात्र खूप येणार आहे, कारण की खरंच खूप भारी आहे आजचा ब्लॉग. पाहत राहा.
काय होणार आहे हे माहिती नाही, पण मज्जा मात्र खूप येणार आहे.
मज्जा मात्र येत असते आजी सोबत. आजी तिथं मजी, आजा तिथं मजा, असं सीन आहे बघा. कळलं का? बाकी काय विषय नाही. काय आजी, काय म्हणायचं तुला?
हारणं वाजीव माणसं बघलेलं होते ते.
का बरं?
Sorry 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 sorry.
बघलं.
बघलेलं होते ते.
बघलेला होती ते. बघलेला म्हणजे मित्रांनो बाजूला होती ते.
बाजूला होती ते.
सर्वांना मराठी कळतं लोकांना, पण काय कधी कधी
मराठी भाषा आजीची एकदम गोड.
आजीची मराठी गोड आणि प्रेमळ अशी आजीची आपल्या भाषा असते.
होय.
काय आजी, काय म्हणायचं?
हा, गोडच आहे ते. आम्ही मधनं गेली तर इकडे लोक म्हणजे गावात या गाड्या आल्या त्या गाड्या, आपण असा हात केला का गाड्या जागो जागो उभा राहते.
Control. Control.
कस काय?
हा, त्यांना मुबाच नाही आणि आपण भ्या घेतलं म्हणजे त्यांना आवडत नाही गाडी.
होय. होय.
हा. आज मला समर्थानं लय चांगलं केलं का.
कस काय?
मी चॉकलेट खा.
काय?
चॉकलेट खा की बालू.
तू आणले होय?
हा.
आयला, जोरात आहे तुझं काम हा.
गाडीत असलं बिस्किटचा पुडा असावं, दोन शेंगदाण्याच्या पोळ्या असाव्या. लोड.
उशी घ्यायची का आजी?
अरे लोड घेतल्यावर मान रक्त पोचत नाही. उशी घेत मी लोडच घेत नाही आता तो म्हणल्यापासून.
अगं, लोड म्हणजे तो लोड नाही. अगं तसला लोड नाही.
म्हणजे ताण
ताण घेताना ताण घेतल्यावर डोकं लई होतं रे.
ताण ग. काय होतं?
लई ताण घेतल्यावर वाफा निघत होते. विचार त्याला आबाला.
काय सांगते?
माझ्या डोक्यातनं.
कस काय?
विचार की त्याला.
वाफा?
वाफा निघत होत्या दोना दोना. मग त्याच्यात म्हाताऱ्यानं डागलं बी होतं बघ त्यानं.
कुठल्या म्हाताऱ्याने डागलंय तुला?
बापानं आमच्या वडिलांनी.
कशामुळे डागलंय म्हणजे नेमकं काय घोळ झालता?
माझा चल.
पाणी कधीच आहे गाडीतलं?
अरे आपण 2 दिवस मागले गेलो नव्हतो का, तशीच बाटली ठेवली होती खाली, नेली नाही घरात.
एवढं गार कसं काय पाणी मग?
आहे काय हे पुढे हे?
कशामुळे काय ती?
इस.
येस.
अगं एसी एसी आजी, त्याच्यामुळे गार राहिला असेल हा.
इशी एस इशी.
एसी. होय, तुला आवडती का नाही एसी?
लय आवडती.
कस काय? काय वाटतं एसी मुळे?
गार थंडी.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
गार थंडी होय.
हा.
बर.
टार मधलं चला.
आजा.
काय असते स्टारबक्स?
टार मधलं.
स्टारबक्स काय असतं?
टार म्हणजे ती चोकाच्या गोळ्या.
अगं चौकाच्या गोळ्या नाही.
मग काय? मला कुठे तू धावलंय, आता तू धावलंय म्हणून आली आहे.
स्टारबक्स हे. होय. अगं ते लहानपणी तुम्हाला
हा, माझ्या कुठे नवऱ्यानं लेखान असला हौस केली. ते 5 रुपयाला होते, 10 रुपये.
नाही नाही, 1 रुपयाला 4 गोळ्या भेटायच्या कॉपीच्या.
पाच होत्या, पाच पाच.
कॉपीच्या काय आणायला लावायची मला तू सांग?
कापी.
तुला लय आवडायची का नाही लहानपणी?
हा, लहानपणी.
मी लहान होतो मित्रांनो, तर आजी मला ना 1 रुपयाला 5-4 गोळ्या भेटतात ना त्या असल्या कॉपीच्या, ती नाही का कॉपी करायचो आपण.
ती बारीक चुकून लाल. कापीच.
हा, तर त्या आजीला लय आवडायची. तर मग आज नाही का म्हणलं आजीला एकदा कॉपी पाजावी. कुठली आजी, कुठली प्यायची सांग? स्टारबक्सची.
टारबची बघायची प्यायची आहे.
हा कॉफी.
आणि ती कापी दुसरी बी चांगली आहे, पण ही टार मधली लई भारी असते.
होय, स्टार मधली भारी असती.
हा.
स्टारबक्स भारी असते.
कस काय तुला माहिती?
अरे कवा लोक भावाने मला प्यायची, सगळ्याला प्यायची, मला इकडे प्यायची.
तुला प्यायची का मग? टेस्ट करायची का तुला थोडी?
टेस्ट म्हणजे टेस्ट मला लई नाही, सगळ्यांनी उली उली प्या.
उली उली. पण या एक कॉपी सगळ्यात कशी तुला?
अरे एक ते 7 जणांना खाल्लाय.
काय सांगते?
हा, म्हणून तर
होय,
कॉफी खायची होय.
हे तर पुसतंय.
कॉफी मग आता आपण सगळ्यांनाच पाजायला लागलो.
एक कप घ्यायचा, असं तोंड लावायचं नाही, असं एक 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 एक.
हा. वरण कॉफी जर प्यायची म्हणल्यावर मित्रांनो जमणार आहे का सांगा बरं तुम्हीच आता.
हा.
हा,
एक एक जिभेवर घोट सोडायचा, पोळला का असं करायचं.
पोळलं का असं करायचं?
हा, हा.
होय,
लय बाददिशी ओतलं का पोळत.
पाच दिवशी नाही होतायचं का?
आजी खंबीर आहे.
काय
भया असं भया हरीच अरे माझं सोन्या, माझ्या कार्तिक, रात्री फोन लावायचा होता ते मी झोपीत गेली.
तुझा मोठा नातू आहे.
आज मी चांगली झाली, दवाखान्यात आणतं वयस झालं का. लय भारी आहे, काळजी करू नको, सगळं बघते तू, काळजी करू नको, आजी खंबीर आहे. अरे तार बर 9 रुपयाला कापी.
9 रुपयाला. हा, 9 रुपयाला भेटते स्टारबक्सला कॉफी.
हा, उगा पैसे घालू तर ऐकत नाही. डोळ्याला पाणी आणू नको, चांगलं राहा, मी हाय खंबीर, काळजी करू नको, कुणाला बाई भांडू नको, टुंडू नको, सगळी सगळे लेबर सांभाळ. तुम्ही मिळवलं आजीचं नाव कीर्तीनं.
कुठं चाललोय आजी?
टारला, टार भरला.
स्टारबर नाही ग, स्टारबक्सला चाललोय.
टारला. टार बशीला चाललोय.
होय,
टार बशीला.
चल चल की.
गाडी आली.
झाली, गेली की गाडी.
कात चाललोय.
आई ग, कसं आज चाललोय?
ते पायरीवरून.
होय, प्यायची आहे कॉफी? तुला माहिती आहे स्टारबर म्हणजे काय?
हा, कपड्यात कपड्यात.
हा, स्टारबर कपड्याचं नाही, कॉफीचं आज.
काफी काफी प्यायची काय?
हा, तुला प्यायची नाही का कॉफी?
सगळी आपण प्यायची आणि ती राहायची.
हा? काय म्हणली?
काफी प्यायची आहे सगळी पिऊ.
होय.
ओली ओली.
ओली प्यायची?
हा.
का फास्ट नाही, जास्त नाही?
हा.
का?
जास्त प्यायचं नाही.
कशामुळं? हा?
स्वस्त म्हणतो महाग आहे.
मग काय कोण म्हणलं महाग?
मग विचार आधी.
हम्म?
आधी विचार त्यांना.
चला आजी, कोणती कॉफी प्यायची सांग.
चला. काफी प्यायची.
हा.
काफी मोर बघ.
नाही, मोरच बघतोय आजी.
काय बघतो मोहर?
आजी, गार कॉफी का गरम कॉफी?
हा. गरम जा, गरम गरम.
गरम का गार?
गरम.
नक्की?
नक्की.
तर मित्रांनो, अशा रीतीनं आजीची कॉफी आलेली आहे स्टारबक्स मध्ये.
अरे गार कोणची न गरम?
होय हो, काय म्हणते आजी?
गार कोणची न गरम कोणची आहे म्हणलं तुम्हाला. हा.
होय.
बर.
आजी, गरम प्यायची का गार?
गरम प्यायची आहे.
गरम प्यायची होय.
हा का आणि काही कप घे म्हणजे पितो दोघं.
एवढा पी ना, बार काय कमी तर आहे आजी.
एवढा नको. नको.
का ग?
ते पिऊ मी वरनं पितो.
एवढं तिघ कसं?
नाही मला लय तुला जाऊ मी असं.
वरण कशी पिणार सांग बरं. अगं नाही, गारच आहे.
येऊ का? कप घे की मग देते ते न.
बरं, ठीक आहे.
हा. एक त्याला चमचा नाही हलवाचा.
आजी, हे तुझ्यासाठी आलंय आता कॉफी.
आता का हा हा एवढा हातात चालतं मग भारी.
काय पाहिजे?
चमचा.
अगं हे ना करायचं.
काडी आहे ती सर माझ्या टाकून.
का अगं, ते ह्याचीच आहे ग, काडी नाही.
पैसे द्यायचं नाही असलं काय ते खावा ए त्याला बोलू का प्या गाण्याची ती.
हा.
नको.
अगं थंड कॉफी एकदा पिऊन बघ ना थोडी.
नको. शुगर वाढते.
मॅडम, शुगर शुगर नको का?
नको, शुगर झाली मला, पण शुगर दे मला.
होय, कस काय?
मग?
कसं आहे मित्रांनो की आजीला खुश करणं आणि आजीला खूप सगळ्या गोष्टींचा आनंद देणं. आणि तुम्ही प्लीज कमेंट करू नका की आजीला असलं पाजू नका. हे फक्त आजीला टेस्ट करण्यासाठी आहे. तिला जर आवडलं तरच आम्ही पुढं देतो, अदरवाईज नाही देत. आजीनं एका घोटामध्ये अख्खा कप संपवून टाकला, म्हणजे लगेचच. कळलं केली का नाही आजी?
पेले, ओके.
कसं लागलं?
ओके लागलं.
हा?
चांगलं लागलं तर पिते, नाही तर तसाच होती मी.
हा, आजी तर तसं आहे, जर आजीला आवडलं तर सगळं उडवती.
हा कोणी बी असू दे.
आजी लय शिटकुड आहे आमची, तुम्हाला वाटत असेल. त्यामुळे कृपया कमेंट असं करू नका की बाहेरचं चालू नका.
पहिल्यापासून, आताच नाही.
आणि मला मान्य आहे की तुम्ही म्हणता की गावाकडचं खाऊ घाला, हे घाला, गावाकडचं खाल्लंय सगळं, गावाकडचं असतं खाल्लं.
बोललं त्यांनी. ए.
काय करते?
हे पिशवी घालते.
ए नको अगं.
आपण पैसे दिले ते.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
घे पिशवी. काय करते अगं? नको अगं घेऊ अगं.
का काय कावते ती काय?
मग काय?
पण पैसे दिले ते की आपण मी खाल्लं नाही तर दुधात खायला घेतलं घरी.
दुधात टाकायला होय.
पण तो म्हणला आजी का बोल ना का बोल, मला ताप बी लय आलता आणि काय खाल्लं बी नाही 2 दिवस.
कस काय?
खाऊच वाटत नाही.
काय होत होतं?
ध्यानात आलं लेकाचं पोराचं आणि रडली आई.
कुठल्या पोराचं? काय का बरं एवढं टेन्शन किती आहे?
आता मला
माघारी येणार आहेत का आता?
स्वामी स्वामी समर्थाला तुला नाही नाही म्हणलं, पण माझ्या ध्यानात आलं म्हणजे पुरच येते. तो यावं नाही बापू म्हणलं का फिरायला आली आई?
काय पुरं येते?
मी म्हणलं ना तुला चांगलं सांभाळते ते. सगळं हाऊस केली तुम्ही, नाही केली पण करायला लागलं. मग कर की, कुणाला भिवू नको. आता मी काय म्हणतो का तुला, हिंडू नको फिरू नको हे.
होय.
तिथं तुझं नातं हाऊस करायला माझी नव्हती हाऊस तुला म्हणत नको म्हणलं.
लय चालू. कॉफी कशी लागली?
भारी लागली र, ही भारी लागली बघ ते. म्हणून
लय चालू तुला लगेच कळतं का नाही चांगलं वंगाळ हे ते.
तसंच नारळाचं पाणी पहिल्या दिवशी केसर दिली सगळी.
परत काय एवढं डोकं चालतं का तुझं?
डोकं चालवावं लागतं. शाळेला काय करायचं, शाळा शिकू दे, नोकरदार नवरी मिळते. मग आपलं झालं पहिलं राज्य गेलं.
तुझी किती झाले शाळा?
माझी बे.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
बीए कुठनं लक्षात ठेवले काय माहित बी.
बे बे झाले माझे.
ए, बाकी काय म्हणते?
हा. की त्याला खाऊ दे. आपलं झालं का तेव्हा ते झालं लगेच चला का तू खातो.
चले.
याने आधी दिले दिल्या खाल्लं, तू त्याच्यात होता खायला चला. लय काय करताय?
राहू दे.
अरे चल खा, टाक सगळं. नाही सगळं प्यावं लागतं, काय ठेवायचं नाही तर माझं कर. हा.
पैसे दिले तर म्हणून प्यायचं?
बा नाही, तसं नाही ठेवायचं नाही.
फेस पण प्यायचं का?
तेच कसं पिते ती?
<laughs> लय चालू आहे ग गुलगुले. अं?
त्या ही चमचा त्या माणसाचं देते.
चल आजी चल. अगं राहू दे, इथं घेऊन जातील आजी.
नाही देते.
अगं घेऊन जातील किती.
कशाला जाते ती? ही साखरेची पुडी बी घेते.
अगं काय राव डेंजर आहे.
त्यांना काय मुकाटे घ्यायचे आपली पुडी हा पैसे पाय काय मला तशी देते.
तू पैसे दिलेत म्हणून घेते का पुडी? तर कस काय?
ताई काफी मी कुठं सुद्धा पिली नाही आणि चांगली असली तर लगेच पिते आणि कशी दिसली तर तशी ठेवते मी.
होय.
आपण पैसे दिले त्यांना मला ठेव.
तुला आवडली का नाही म्हणते त्या कॉफी?
लय आवडली हो ताई, भारी झाली. हा पैसे देते की त्यांना.
कुणाला? होय,
आपण पेलेलं तर द्यायला नको का त्यांचं बिल?
देते बिल नाही बिल.
मग खर्चाला बी देते.
होय, दिलं की मगाशी.
हा आधी बिल दे की पेलेल्याचं कवा? होय होय, मागाशी दिलं.
अगं खरंच दिलं.
उठला नाही दे.
अगं देऊन आलोय मगाशी.
होय दिलं का हो? नाही खरं बोला.
खरंच दिलं, खरंच खरंच दिलं ग.
कवा किती दिलं मला सांगा.
50 रुपये दिले तर फक्त.
50 वय रे, एवढी कापी ही चांगलं तुझा बाप घातला काय घेऊन?
<laughs> अगं 50 रुपयाला दिले, विचार त्यांना, ताईंना विचार.
हा चाल हो वा.
आता किती जाऊ कॉफी?
लबाड आजीला बोलत नाही. आजी सद्गुरूतली सारखी फिरली त्या गाडीत, सगळ्यांनी मला फिरवलं.
हा, 50 रुपयाची आजी, ती 50 ती 50, 100 रुपये झालं.
तुझं चावट पण. अरे काय बोलतो, ती दोन गोलास आहे ती चमच्यातच राहिला का तुझ्या हातातला पडला माझा.
अगं चमचा त्यांचाच असतो, घेतील ती परत.
अरे पण हाय का बघ, नाही मी हातात घेतला होता, कुठं पडला काय
नाही ठेवलाय तिथं. नाही त्यांना जरा दे, 10 रुपये दे त्यांना.
ध्यान राहत नाही व. हा दादी नाही तर बसत.
काय दिले तर ग.
कापी तर दिलं का आधी? माझी पिशवी राहते कोणी तर पैसे हाणले बघ त्या तिघातलं एक जणांना हाणले.
कस का हाणली? होय इथं काय त्यांना चहा प्यायला देते काय?
हा त्यांना दोघीला देते.
देते काय? हो घ्या ताई.
नाही दादा दोघी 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 धरायला आधी बाई, तुम्हाला चांगलं होतंय.
अहो घ्या, हो अहो घ्या, अहो असं द्या घ्या. नाही नाही
नाही नाही घे वरनच केलं तर पैसे.
परत या म्हणते त्या.
अरे अरे येऊ वाटतं रे, खेड्यात असल्यावर लगेच पळतच आले असतात.
होय, लक्ष देत नाही का?
इथं काय कुणाचं आलं होय, आपण ह्या झाडावर लक्ष ठेवायचं.
होय.
हा तिथं नग नग बघ हे ना तुला कसं होतंय ते चांगलं सांग तुला. फोन मध्ये हाय, फोन माझा आणलाय बघतो.
होय.
ती राधा बोलली कुठनं बार्शीवरनं.
काय सांगते?
हा, आजी तुम्ही किती भारी दिसता.
भारी दिसता म्हणजे का?
हा.
हा.
मी म्हणलं तुम्ही ओके दिसते बाई.
हा.
हा.
तर मित्रांनो, सुंदर आजी युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. खऱ्या अर्थानं
बर.
काय करते?
देते बरं.
काय करते आजी?
त्यांना 2 रुपये देते, 2 रुपये.
हा? होय.
हा.
अहो, राहू द्या.
नको नको आजी नको.
पदर पडलेला असतो त्याला, दमच नसतो.
अगं. पदर पडला होय, कस काय?
हा.
हा.
मग
कस काय? उचलून घेऊ का?
नाही का, चाल.
तर मित्रांनो, खऱ्या अर्थानं आजीचं सुख खूप म्हणजे तिच्या चेहऱ्यावरती दिसतंय की कॉफी पिऊन आल्यानंतरचा जो आनंद आहे, असा प्रत्येक ठिकाणचा आनंद प्रत्येक वेगवेगळ्या प्लेसचा आपण या सुंदर आजी युट्यूब चॅनल मध्ये देणारच आहोत. आणि आजीला खूप तुम्ही डोक्यावरती घेतलंच. खऱ्या अर्थानं 22 मिलियन लोक आज आजीला बघतायत, ही साधी सोपी गोष्ट नाही. तर या आजीवरती तुमचं असंच प्रेम राहू द्या. आपण प्रत्येक वेळेस तुम्हाला वेगवेगळ्या प्लेसचा आनंद हा देणारच आहोत. प्रत्येक ठिकाणी आजीला विजिटला हे घेऊन जाणारच आहोत. बाय, आपण भेटूया परत थोड्याच वेळामध्ये नवीन जागी नवीन ठिकाणी, थोडासा ब्रेक घेऊन मस्तपैकी. Bye guys.
आजीला कोणता आवडतोय बघा की.
कोणता आवडतो सांगा आजी. तर मित्रांनो, आता थोड्याच वेळानंतर आपण दुसऱ्या प्लेसवरती आपण भेटणार आहोत. आता पुण्यातल्या आपण FC रोडला होतो. एवढा वेळ स्टारबक्सची कॉफी आपण पिलेलो आहोत. आता आपण जाणार आहोत. आजी, कुठली कॉफी पिलो आपण?
स्टारबक्सची.
स्टारबक्सची.
कुठली कॉफी?
स्टारबक्सची लई गार आहे.
कशी होती कॉफी?
कॉफी कशी होती?
ओके.
आवडली का नाही? तर आता मित्रांनो आपण कुठं थोड्याच वेळामध्ये
या आजी.
आजी चल ये. बस. उघडू काय? तर मित्रांनो, काय आहे, तिकडे आपल्याला जायचं मेट्रोत आणि पार्किंगला काही जागा नाही, म्हणून आपण नदीपात्रात पुण्यातल्या गाडी लावली आणि आजीकडे आपण तिथं सोडले. पोर मित्र आहे आपला तिथं, त्याच्यामुळे काही विषय नाही. तर आपण जाणार आहे मेट्रोनं आजीला घेऊन. मेट्रोचा आनंद आपल्याला दाखवणार आहे, काय काय होतंय काय काय नाही. सतत ब्लॉग बघत राहा. आपल्यासोबत आपला मित्र जो नेहमी साथ देतो तो पण आहे, त्याचा पण इन्स्टा आयडी आहे यशा, जरा बघत जावा त्याला, त्याच्यावर पण प्रेम करा. आपण आलेलो आहोत आता मेट्रो मध्ये. मेट्रोनं मस्तपैकी आजीला घेऊन जाणार आहोत. आजी, त्याच्यावरनं चढायला जमल का ग तुला?
जमते.
चालत जायचं?
जमते.
ऑटोमॅटिक मध्ये जायचं का कशात?
तर मित्रांनो, कसं वाटतंय?
मजा.
ऑटोमॅटिक जाते का?
हा.
थांब की, चालू नको, जाते ऑटोमॅटिक. भारी आहे का?
भारी आहे.
चढ, बस बस बस, आता इथंच थांब, हलू नको. अयो, पोचलं पोचलं आजी, पोचलं. ऐ शहर.
आगन गाडी आहे असले.
आगन गाडी आहे का?
हा.
मजा आली का?
आले.
हा?
चांगलं वाटलं, काय वाटलं नाही.
खरं का?
गळे शपथ.
भीती वाटली का?
नाही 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 नाही, आज तसं चालली नव्हती काय.
हा. आजी, कसं वाटतंय पुण्यात?
बघ नग वाटते ते ह्याला बघायला.
उचलून घेऊ का तुला आम्ही?
नगा.
का ग?
लय भारी वाटते.
ही बी व्हिडिओ बनवतोय काय?
चांगलं भारी बनवतंय हे.
त्याचा बी चॅनल आहे का?
हा, त्याचा तर हाय म्हणून आपल्या बरोबर आहे.
होय, कोणता चॅनल त्याचा?
त्याचा यस यस.
होय.
हा.
तुझं प्रेम आहे म्हण की त्याच्यावर.
मग.
हा?
हाय हाय.
आजीचं प्रेमामुळे.
हा, ताई ताई ताई.
हा.
ताई बाई ताई त्याला सगळ्या.
होय. ह्या सगळ्या नाती येत्या का तुझ्या?
हा हा हा.
जोरात आहे मग.
हा हा, चांगलं आहे.
हाय कर ताईला.
हा ताई.
हाय करतो.
तो तिकडे हाय करते.
हा हा, बाय बाय बाय.
हाय ताई.
Bye bye.
हाय बघ.
हा, आल्याच बघ आता. हा, ताई जाते.
हम्म.
हा.
चालली का कुठं मेट्रो?
हा, सोन्या मिळत.
हा?
सोन आहे ते.
सोन आहे?
हा.
कस काय?
हाय हाय केले की. बाय Bye bye bye.
जोरात? हा.
हा हा, हाय हाय हाय.
हाय.
त्यांना आता वैसे आगन गाडी, आगन गाडी.
मित्रांनो, पण बघा बघा यात बसायचं, कळलं का?
Railway railway.
हा.
रेल्वे.
होय, कसं वाटतं तुला, बसायचं का नाही?
हा.
हा?
मी जात होती की बाबळगावला ना ना ते त्या.
होय.
बाय बाय ते.
घेऊन आलोय मेट्रो मध्ये. खूप मज्जा आणि मस्ती करणार आहोत. लोकांच्या भुवया अशाच उंचावत राहणार आहेत खऱ्या अर्थानं, कारण की आजीला नवीन नवीन जागेचा आपण अनुभव हा देणारच आहोत. तुम्ही प्रत्येक व्लॉग हे खूप पाहत आहात, तर हे असं जे तुमचं प्रेम भेटतंय संपूर्ण महाराष्ट्रातनं, का नाही का आजी?
हा, होय. हा, भेटतंय, लय भेटतंय.
कस काय?
आधीच गुणाची आहे म्हणून त्यांना सगळ्याला पटतंय.
हा का?
गुच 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 नाही.
आज तिकीट काढलं का नाही?
नाही काढायचं अजून.
होय.
हा.
मग तुझं तिकीट आम्ही नाही काढणार.
अरे कहना क्या चाहते हो?
माझी मी काढते.
चल, टुकटुक वाजते.
काय करते मग ते वाजत असत.
कस काय वाजते?
वाजत असत.
हो, चेक करायचं का आजीला?
बघायला आलो.
काय बघायला आलं?
तिकीट
हा.
हे हा, काय?
काय हे काय?
तिकीट हे आहे रे, लिफ्ट लिफ्ट आहे.
लेफ्ट नाही, लिफ्ट.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
लिफ्ट.
ओके, विषय कसा आहे?
वर जायचं का ह्याच्यात?
ह्याच्यात जायचं का कसं जायचं तूच सांग. आली की लिफ्ट?
आले की. आपले कुठे गेले लिफ्ट? उघड उघड.
अगं उघड म्हणा.
उघड अवघड उघड, या या.
या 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 या.
येता तसं काय लागतंय.
चटा, चटा. आली गाडी आली.
गाडी आली गाडी. एका डब्यात सगळी जण बसा.
बसतेली का सगळी?
बसते ती, लई डबा फुलं.
होय, या या या. आलं आलं आलं. तर उघड म्हणा.
ए, उघड.
उघडा.
उघड नाही ती की, उघड म्हणा.
ए उघडा.
उघडतंय आजी.
खुला की.
आज बसायचं आजी.
सगळे डबा फुलच आहेत का?
ये तिकडं बस की.
इकडे.
काय खायला मागवायचं?
दम जरा.
का ग?
लगेच कशी मागवाच काय?
नको, दम लागला.
दम नाही.
दमत नाही का?
हा हा.
बघ कशी पळती गाडी.
हा, गाडी पळते. गाडी ते आगन गाडी येते, आगन गाडी खडकीला गेलेले गाडीत चालतच नाही गेलेले.
<laughs> कधी गेलती खडकीला?
लय बाऱ्या जात होते, लय दिवस झालं. तुला म्हणलं नाही का परवा दिवशी?
होय अगं. मित्रांनो, सुंदरा आजी युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजीला घेऊन आपण आलोय मेट्रो मध्ये. आजी म्हणत होती खूप की मेट्रो मध्ये फिरायचंय का नाही, कशात फिरायचंय?
आगन गाडीत.
तर हे आजी
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
वाटत होतं की आगनगाडीत फिरावं, म्हणून आपण घेऊन आलोय आगनगाडीत.
हा.
तर मित्रांनो, आजीचा ब्लॉग हा पाहत राहावा. प्रत्येक वेळेस आपण अपलोड करत असतो. 2 महिन्यामध्ये चॅनल 65,000 सबस्क्रायबर झाले आणि 22 मिलियन व्ह्यूज झाले. सोपी गोष्ट नाही. म्हणजे आजीवरती तुफान आणि बेभान महाराष्ट्रातली जनता, देशातील अक्षरशः काही काही लोक हाँगकाँग मधून बघतायत, काही दुबईमधून मेसेज, मलेशियामधून करतायत. खूप सगळ्यांना खूप खूप thank you का नाही का आजी?
हा, आजी गोड आहे सगळ्याला.
होय, त्याच्यामुळे बघतात काय?
हा.
होय, काय सांगते?
आजी सगळे आहे ती आपलीच आहे ती, म्हणजे नातू सुना नाती.
सगळं नातू आहेत का तू? काय म्हणली?
हा, बाहेर.
बाहेर तू पण भारी दिसतोय का नाही
माझा चष्मा कुठे गेला?
चष्मा कशाला पाहिजे? चष्म्यावर लय जीव आहे ग. चष्मा कुठे ठेवला तू? पिशवीत नाही का? बघ बरं.
अरे कुणाचं कुणाजवळ दिलता, तुझ्या जवळ का त्याच्याजवळ?
पिशवीत नाही का ठेवलेला?
नाही.
कस काय?
मोबाईल बी नाही.
मोबाईल नाही? तुझा मोबाईल घरीच राहिला.
अरे खिशात घातला होता तो, हिथं आणला होता म्या.
मी नाही ठेवला.
ते सारखी बसून गेलेले नवरा बायको.
अगं ही गाडी नव्हती तेव्हा आज.
मग कोणची गाडी ही?
ही वेगळी गाडी.
आणि ती आगन गाडी. आणि ती कसली गाडी होती?
ती मेट्रो गाडी.
ती कोळशावली गाडी होती का?
कोळशावरची. अरे लई डोकं आहे तुला का?
आणि ही यंत्रावर ले काय?
ही यंत्रावरची आहे.
काय होय, ओके.
तर मित्रांनो,
नगरला.
नगरला पण गेली का?
नगरला भाऊ होता.
बस वाटतंय का असं उतरू वाटतंय का?
नाही नाही, बस वाटतंय.
असंच बसून राहू वाटतंय का?
हा.
उतरायची इच्छा होत नाही?
नाही नाही नाही, गाडी भारी आहे.
गाडी भारी म्हणते काय?
हा.
काय सांगते?
हा.
तर मित्र, आजीला घेऊन आलोय मेट्रो मध्ये. तर आजी खरंच खुश आहे.
खुश आहे.
खुश आहे काय?
खुश आहे, खुश आहे.
जोरात आहे आजी. हा?
गाडीतल्यापेक्षा गार वाटतंय.
समर्थानं माझं का जीवाचंच घाललं.
स्वामी समर्थांना ना?
गाडी भारी त्या गाडी
पेक्षा भारी आहे का? कस काय?
आजी चष्मा कुठे लागला?
आजी चष्मा कुठं आहे यार?
चष्मा बिगे वनी त्याला फोन लाव.
परत.
गाडीत बसली.
होय.
हा, म्हणून बघू दे.
कसं आहे, कसल्या भारी गाडीत बसली आजी हा? का नाही? होय.
बस. गाडी हलती उघडते एकदम आहे का नाही 5 मिनिटं तुझ्या बापाची गाडी आहे का?
उघड नाही की दार कस काय? <laughs>
बहुत तेज हो रहा है।
आयला आज आज
हलू दे.
मेट्रो चालली आहे बघ.
मी बघ यंत्रावर गाडी आहे, यंत्रावर नीट जावा.
बाय मेट्रो, नीट जावा म्हणा. होय जाते जाते चल.
हा हा चला.
तर मित्रांनो आपण उतरलो सिव्हिल कोर्टला आणि आपण चाललो आता भोसरीला.
बोसऱ्याला का हो? काय ओके.
लेख आहे का?
तुम्ही कसं आहे? तुम्ही माझ्या लेकासारखं दिसायला लागला.
लेकासारखं आहे काय? काय सांगते? हा होय, काय करते त्यांना?
संभासारखं पैसे देते.
कशाला? खायला?
खर्चायला नको नको
हा, तुम्हाला.
जेवण करायला?
नको नको
हा
अहो घ्या दादा, अहो घ्या,
नको नको नको,
असू द्या, घ्या.
धरा धरा.
अण्णा राहू दे.
चांगलं होते का नाही त्यांचं?
त्यांचं वाई लय चांगले होते माझ्या बाळाचं. शंभर आहे आपला म्हणून तर हाताला 50 लोट आली.
होय होय,
सगळ्याला थोडं थोडं नाही का?
लगेच लागली पुणे.
हा गाडीत आहे अगं गाडी यंत्रावर गाडी लगे लगे जाते. दोन गाव आहे ती आता चालली. नाही नाही गर्दी तुम्हाला त्या हॉटेलाची गर्दीच होते पण तुम्हाला पिंकीला ध्यान होत नाही तुला.
आजीला आपण घेऊन चाललोय फिरायला. बुर्र. तर असेच तुम्ही व्हिडिओ बघत राहा.
बसल्यावर वाटे ना उतरल्यावर वाटे नाही
कस काय? अयो, अशी डुकडुक हालायला पाहिजे का?
ना. ती ढुकढुक पळशावरी होती अशी ढुकढुक अशी चढत तर शिटी दिली त्या ड्रायव्हरने.
कोशावरची होती होय? कशी हालायची? होय, ती शिटी वाजत नाही का?
काय नाही यंत्र आहे, यंत्रावर गाडी आहे.
कसले यंत्र आहे?
काढलंय साहेबानं. हा साहेबांनीच काढलंय ही घासलं पिशवी काढले. फिरा फिरते पाणी बी काय फिरत.
कुठे फिरायचंय? ती रविवारची,
अरे मी वाटच बघते कवा मला फिरायला अशी नेते ती.
रविवारी याची वाट बघती का?
हा रविवारची रविवारी कवा येते आणि मला फिरवायला कवा नेते.
काय याची वाट बघती? <laughs> तर मित्रांनो आजी नेहमी सॅटर्डे संडेची वाट पाहत असते, कारण की आजीला नेमकं माहित आहे की आजी नातूला सुट्टी असते आणि नातू घेऊन फिरायला.
आईतवारी आणि शनिवार देव ध्यानात राखायचा.
आणि काय करायचं?
मग काय बघा नाहीतर रस्ता. ए किती भारी आहे रो बाबा झाड. अरे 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 सगळं दिसतं.
काय भारी दिसतंय का?
अरे लांबलं बंगलं सुद्धा दिसायला लागलं.
कस काय?
तो बघ की, तो दिसतंय तिकडं.
झाडे बिडी डोंगर आहे तर लांब लांब.
हा डोंगरावर घर आहे ते.
डोंगरावर
मग डोंगरावरच बांधते ती सर.
कसं आहे, छोटस जीवन आहे, ह्याच्यामध्ये जीवनामध्ये काय आहे, सारखं दुःखी होण्यात मजा नाही. माग टेन्शन, ह्याचं कुटाणा त्याचा कुटाणा, हे तर राहतच राहणार आहे. पण काय आहे, मजा मस्ती करणं ह्याच्यात जी मजा आहे ती कशातच नाही.
बघितलं
खऱ्या अर्थानं आपलं जीवन छोटस आहे, उद्या आपण आहे का नाही हे माहित नाही, म्हणून नेहमी हसत खेळत राहणं गरजेचं आहे. या मित्राचं टेन्शन, हे ना असं म्हणला त्यानं तसं म्हणला, टेन्शन.
ते कुठं ना करायचं नाही जोपर्यंत.
आधी तू टेन्शन घेते का?
मी काहीच घेत नाही म्हणून तो पुचले हितवर.
होय.
पैसा कुणी कमी आणि कुणी गुमावला.
वय किती आहे तुझं?
मनुष्य धर. माझं वय म्हणजे तुला काय करायचं?
किती आहे सांग. 35. सगळ्यांना प्रेझेंट का करतो आजीला? कारण की जीवनाचा आनंद घ्यायला शिका, तरच खऱ्या अर्थानं आपण मज्जा आणि मस्ती करणार आहोत. हे व्हिडिओ पुरतं मर्यादित नाही, फक्त लाईक करता तुम्ही, मान्य आहे मला.
काय करायचं?
तुम्ही खूप लोकांनी आपल्यावरती, आजीवरती, आजीच्या नातांनी वगैरे प्रेम केलंय.
अरे आजीचा जीव जीव आहे सगळ्यावर, म्हणून ते सगळं चांगलं होते. आपण चांगली ठेवायचं.
होय.
मनात काय आणायचं नाही. ते गेलं आणि ते आलं आणि ते आलं असं कवाच नाही म्हणलेले आहे.
टेन्शन नाही घ्यायचं.
टेन्शन घेतलं लवकर उठतो.
लवकर उठतो. आज कसं वाटलं फिरून? हा?
होय, उन्हाचं नसतं चालू वाटत.
भारी वाटलं का? हा?
होय रे.
आता घरी जायचं का?
आता घरी जायचं आणि कुठं आहे का बघा.
फिरायला तुला पडशील नको ह्याच्यात.
मोर बघ. नाही, मोर बघ.
हा?
अरे मोहर बघ.
या हळू थांब नीट.
होते.
बर पकड.
माझी मी चालती.
ठीक आहे.
धरायला जातय मला.
बर ठीक आहे,
ती पायरी जाते पाया. काय बघितलं घेत. हा, कर करा.
थांब थांब, चढू नको. याच एकाच थांब.
नक बरोबर लागतं जरा. तुला कळत नाही जरा.
हो, शपथ. सीम. हा आजो.
आव.
आहे का बरं आहे का?
चांगली ओके.
ओके का?
हा.
हा.
बर.
आलं की कस काय?
मजबूत आहे. ओके, चला मोहर बघा.
कस काय मोर?
माग बघितलं.
मित्रांनो, अशा रीतीनं आपल्या आजीचा मेट्रोचा प्रवास सुखकर संपन्न झालेला आहे.
चश्मिश अंकल, मुझे एक बर्फ का गोला खिलाओ ना.
फिर से आ गए रे बाबा इधर. जहर खाने का पैसा नहीं है तो जा रे.
असाच तुम्ही आमचा ब्लॉग पाहिलात, आमच्यावरती प्रेम केलं, त्याबद्दल आम्ही खूप आभारी आहोत, का नाही गाजे?
हा.
परत नेहमी प्रत्येक ब्लॉग हे आम्ही टाकत राहणार आहे, तुम्ही पाहत राहा.
विसरू नका, लय मजा येते बाय, ताई, बाई. हा.
असंच तुमचं संपूर्ण तरुणांचं प्रेम आमच्यावरती, मित्रांचं सगळ्यांचं प्रेम राहणं गरजेचं आहे. खऱ्या अर्थानं आपला चॅनल खूपच फास्ट ग्रो झाला. आम्ही विश्वास सुद्धा ठेवला नव्हता की एका महिन्यामध्ये आजीला 65,000 सबस्क्रायबर झाले, 22 मिलियन व्ह्यू झाले. आज तू त्यांचा आभार आहे का नाही?
सगळ्याचे आभारी आहे रे बाळा.
होय.
हा, म्हणून तरी हे कर.
कस काय?
Bye bye.
Bye bye.
Bye bye.
तर मित्रांनो, असंच सर्वांचं प्रेम राहू द्या. आज तुला सोडलं ना, आम्हाला अडकवलं इकडं.
ए काय माईल मोद्या साहेबाला लगे फोन करीन.
काय सांगते?
मग हे असली ते केलं का तुम्ही सारं एक सोडते ते.
बघ ना, आम्हाला सोड नाही ते. कधी?
सोडते ते, बघितलं त्या दिवशी साहेबांनी कसं सोडलं.
नाही. नाही सोडल्यावर?
सोडल्यावर
हा, सुंदराजी.
हा हा.
सुंदराजी सबस्क्राईब करा. ये बाळा इकडे पिल्या.
दर चकली धर बाळा.
इकडे बाळा, चॉकलेट घे आजीकडून.
मी आजीचे खूप युट्यूब व्हिडिओ पाहिलेले आहेत.
आजीचे काय म्हणता?
युट्यूबवर व्हिडिओ पाहिलेले.
ओके, हा का?